नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रानिमित्त खूप सुंदर असा जोगवा म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला रे आराध्यानो आपण जाऊ जोगव्याला, चला रे आराध्यानो आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, जाऊ जोगवा मागाया, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागाया. माझ्या परडीत कोणी वाढियेले पीठ, माझ्या परडीत कुणी वाढियेले पीठ, वाढियेले पीठ, चला तुळजापूरला नीट, वाढियेले पीठ, चला तुळजापूरला नीट. चला रे आराध्यानो आपण जाऊ जोगव्याला, चला रे आराध्यानो आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागाया, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागाया. माझ्या परडीत कुणी वाढियेले गहू, माझ्या परडीत कुणी वाढियेले गहू, वाढियेले गहू, सुखी ठेव त्यांचे भाऊ, वाढियेले गहू, सुखी ठेव त्यांचे भाऊ. चला रे आराध्यानो आपण जाऊ जोगव्याला, चला रे आराध्यानो आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागाया, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागाया. माझ्या परडीत कोणी वाढियेली डाळ, माझ्या परडीत कुणी वाढियेली डाळ, वाढियेली डाळ, सुखी ठेव त्यांचे बाळ, वाढियेली डाळ, सुखी ठेव त्यांचे बाळ. चला रे आराध्यानो आपण जाऊ जोगव्याला, चला रे आराध्यानो आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागाया, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागाया.
माझ्या परडीत कोणी वाढिले तांदूळ, माझ्या परडीत कोणी वाढिले तांदूळ, वाढिले तांदूळ आईचा घालूया गोंधळ, वाढिले तांदूळ आईचा घालूया गोंधळ. चला आराध्यानो आपण जाऊ जोगव्याला, चला रे आराध्यानो आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला आईचा जोगवा मागाया, जाऊ जोगव्याला आईचा जोगवा मागाया. धन्यवाद.